narmadehar. आज 18 दिनांक 18/11/2025 वार मंगळवार रोजी प्रस्थान झालेलं आहे बोरखाडीवरनं कुली ह्या दिशेने. कुलीतनं आपला मार्ग बदलणार आहे. मार्ग असा बदलणार आहे, आपण जाणार जुन्या रस्त्यानी, काही जण नव्या रस्त्यानी. बाबा जाणार आहेत नवीन रस्त्यानी. बाबांना आता वय झाल्यामुळे चालवत नाही जास्त. 18 किलोमीटर कमी रस्त्यानी बाबा जाणार आहे, आपण जंगलातनं जाणार आहे. narmadehar, narmadehar, narmadehar. रस्ता बघा कसा आहे, दाखवतो. narmadehar हर, narmadehar, जिंदगी भर. घर भर नाही, घरच भरायचं का तुम्हाला? बासकी किती घर भरता? ओ किती घर भरून सोडता?
जिंदगी भर.
किती घर भरून सोडता?
झालं भरून जिंदगी भर. मैया म्हटले बघा.
narmadehar,
narmadehar.
narmadehar,
narmadehar.
एक गुरुजी पळून आले तिथनं बिगर आंघोळीचे, बिगर पूजेचे. आमचं सामान घेऊन या वरनं आम्हाला सांगतात. निघायला पण सांगत नाही माणूस.
तोच रोड काय हो?
हा, सगळ्यांनाच जायचे तसं. तसे असते मग या पुढं. आता हे जंगलच चालू झालं आता आपल्याला.
हो ना.
हा,
नर्मदे
narmadehar, बोलो जिंदगी भर.
नर्मदे हे बघ पोरगं.
narmadehar.
ते बी हा.
हे माणसं पहा, हे बिगर आंघोळी पांघोळीचे माणसं. आमचं सामान घेऊन या. घ्या तुमचं सामान इथे ठेवले, घ्या. आता गुरुजी आपल्या वस्तू लांब जाणार आहेत. जसं एक
अरे मला हे करायचं नाही सगळं पुढे.
narmadehar.
तिथं 4 किलोमीटर मी.
narmadehar. या खालच्या पात्रापासून चालू झाले. narmadehar. शूलपाणी मार्ग चालू झालाय. या पात्रापासून आपण चालत आलो, जे पात्र दिसते. narmadehar,
narmadehar.
narmadehar.
narmadehar.